शरद कृषी महोत्सवासाठी इंदापूर येथील बाजार समिती आवारामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून घोडे दाखल झालेत.
इंदापूर तालुक्यातील इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दरवर्षी कृषी आणि पशु प्रदर्शन भरवलं जातं. यात प्रामुख्याने घोड्यांचा बाजार आणि घोड्यांच्या स्पर्धा भरवल्या जातात. घोडे बाजार 30 जानेवारी पासून सुरू होणार आहे. या घोडे बाजारात देशाच्या कानाकोपऱ्यातून शेकडो घोडे विक्रीसाठी आलेत. इंदापूर तालुका हा पुणे जिल्ह्यातील एकमेव घोडे बाजारासाठी प्रसिद्ध तालुका आहे.
जवळपास पहिल्याच वर्षी 350 ते 400 घोडे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले होते. त्याच्यामधून जवळपास 200-225 घोडे हे विकले गेले होते आणि लोकांचा चांगला प्रतिसाद घोडे बाजार असेल, कृषी प्रदर्शन असेल यासाठी मिळाल्यामुळं यावर्षी घोड्याची संख्या दुपटीनं या ठिकाणी वाढलेली आहे. आणि म्हणून यावर्षी आत्ता सध्या 550 ते 600 घोडे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पुढच्या 1-2 दिवसाच्या 3 दिवसाच्या काळामध्ये आमच्या अपेक्षेप्रमाणे 100 ते 200 घोडे या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी वाटते आम्हाला. गेल्या वर्षी जो घोडे बाजार झाला त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीला पहिलंच वर्ष असल्यामुळं आम्ही थोडं शेतकऱ्याला या परिसरातील लोकांना कृषी उत्पन्न बाजार समितीचा पावतीचा त्रास होणे म्हणून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जरी तो घोडा 5 लाखाला विकला असेल तरी त्या घोड्याची किंमत आमच्या शेतकरी बांधवांनी किंवा घोडे विकणाऱ्यांनी कमी दाखवली पावतीवरती. त्या माध्यमातून सुद्धा जवळपास त्या गेल्या वर्षी 1.5 कोटीचं 1.25 ते 1.5 कोटी रुपयाची घोडी विक्री झालेली होती. हे कागदावरती झाली, परंतु यापेक्षाही 3-4 पट रक्कम ही असू शकते असं मी घोडे बाजाराच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.
ह्या वर्षी साधारणतः सगळ्यात भारीतला घोडा कुठला आला, म्हणजे असं आकर्षण असणार?
आता सगळेच घोडे हे चांगले आहेत, त्याच्यामध्ये घेणाऱ्याच्या मनावर असतं की हा चांगला, हा प्रत्येकजण म्हणतो की हा घोडा माझाच चांगला, विकणारा सुद्धा म्हणतो की माझाच चांगला. आणि पुढच्या 2-3 दिवसाच्या काळामध्ये अजून सुद्धा घोडे या ठिकाणी येणार आहेत. आपण या ठिकाणी चालीची पर्दा ठेवलेली आहे, नाचकामाची पर्दा ठेवलेली आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी शो सुद्धा ठेवलेला आहे. शोला सुद्धा महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा घोडे येण्याची शक्यता या ठिकाणी. आज या ठिकाणी सध्या शेतकऱ्याची म्हणलं तरी आतापर्यंत 7-8-10 शेतकऱ्यांची या ठिकाणी घोडे दाखल झाले आहेत.
प्रतिनिधी Deva Rakhunde, NTV news Marathi, Indapur, Pune.